शेतकरी ज्यावेळेस नवीन असतो तो रोज बागेत असतो, त्यामुळे त्याला थोडीशी धा धाकधूक असते की ह्याला काय झालं, त्याला काय झालं. मग त्यावेळेस आपण सांगतो की तुम्ही सरळ फोटो काढा आणि आम्हाला पाठवा, त्याला काय करावं लागते किंवा काय प्रॉब्लेम आहे ते आपण तुम्हाला सांगतो. तर मला सांगा अजून त्याची छाटणीची व्यवस्थापन आहे, आता मग आपण फिरल्यानंतर दाखवलं ते तुम्हाला सगळी कळाली का?
हो होय, कळाले की.
छाटणी कशी केली पाहिजे किंवा कशासाठी केली पाहिजे, कारण बऱ्याच गोष्टी प्रॅक्टिकली बघत कळत नसतात.
होय. नाही,
त्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काय अडचणी आल्या का लागवड केल्यानंतर?
तसं काय अडचण आम्हाला आल्याच नाही त्या, आणि जे काय अडचण आली ते त्यावेळी वेळोवेळी आम्ही तुमच्याकडे मार्गदर्शन घेतलं होतं.
घेतलं आहे. तर या तुम्ही आता नवीन शेतकरी जे आहेत लागवड करणार आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
अ, आम्ही मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकतो की तुम्ही जे काय घेणार आहे त्यांच्या नर्सरीकडून घेतलं की तुम्हाला मार्गदर्शन भेटेल, तुम्हाला टाईम टू टाईम ते येऊन चेक करतील किंवा तुम्ही फोटो पाठवला की तुमच्या त्या फोटोवरून त्यांचं एक अंडरस्टँडिंग आहे की कुठला रोग येऊ शकतो, कुठला औषध टाकू शकतो आणि तुम्हाला सक्सेस ही हंड्रेड पर्सेंट मिळून जाईल.
मिळणार आहे. तर तुम्ही जो काही तुमचा अनुभव आहे तो आमच्याबद्दल शेअर केला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या भावी वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.